नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव गोकुळ जाधव सर. स्वागत आहे आपलं इन्फिनिटी police bharti अकॅडमी यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत मागच्या वर्षी पोलीस भरतीला सोलापूर शहर आयुक्तालयामध्ये कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न आले होते त्या संदर्भात आपण आज विश्लेषण करणार आहोत. तर आपण सुरू करूया लेक्चरला. त्याआधी सर्वांना ध्येयवर्दी 2.0 बॅच नावाची बॅच आम्ही लॉन्च केलेली आहे. infinity police bharti अकॅडमीची एक बॅच आहे, त्याच्यामध्ये आपल्याला लाईव्ह लेक्चरनंतर रेकॉर्डेड स्वरूपात लेक्चर, संपूर्ण एक वर्ष व्हॅलिडिटी कोर्स आणि PDF स्वरूपामध्ये नोट्स आपल्याला मिळणार आहे. आणि याची व्हॅलिडिटी फक्त, याची प्राईस फक्त 599 रुपये इतक्या मर्यादित किंमत आहे. तर आपण जरा बघूया कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न हे आले होते. पहिला प्रश्न आहे, मानवाच्या जन्मलेल्या बाळाच्या शरीरामध्ये किती हाडे असतात? 206, 206, 206 पेक्षा जास्त की 206 पेक्षा कमी? किती हाडे असतात बरं? तर याचं उत्तर काय? 206 पेक्षा जास्त हाडे हे मानवाच्या जन्मलेल्या बाळाच्या शरीरामध्ये असतात. पुढे जाऊया. बोरी नदीवरील धरण कोणत्या राजाच्या काळात किल्ल्यातील नळदुर्ग बांधलेले आहे? नळराजा आदिलशहा, महमद आदिलशहा 1, इब्राहिम आदिलशहा 2. कोणत्या आदिलशहाच्या काळात नळदुर्ग बांधले आहे? तर मित्रांनो याचं उत्तर काय आहे? इब्राहिम आदिलशहा. ठीक आहे, इब्राहिम आदिलशहाच्या काळामध्ये नळदुर्ग हा किल्ला वरील बांधकाम केलेले. भारतात व्यावसायिक विमान सेवा कोणत्या वर्षी सुरू झाली? 1911, 1912, 1913 की 1917? काय उत्तर याचं? तर लक्ष द्या, याचं उत्तर काय आहे? 1911. ठीक आहे, 1911 साली व्यावसायिक विमान सेवा सुरू करण्यात आली. जगात सर्वात नवीन देश कोणता आहे? दक्षिण सुदान, मोराको, चॅड की टोगो? सर्वात नवीन देश कोणता आहे बरं? तर याचं उत्तर काय आहे? दक्षिण सुदान. ठीक आहे, दक्षिण सुदान हा नवीन देश आहे. पुढचा प्रश्न, श्रीमती दमयंती तांबे कोणत्या खेळात राष्ट्रीय विजेता होत्या? बुद्धिबळ, बॅडमिंटन, 100 मीटर धावणे की टेबल टेनिस? बुद्धिबळ, बॅडमिंटन, 100 मीटर धावणे, टेबल टेनिस. काय उत्तर याचं? लक्ष द्या, श्रीमती दमयंती तांबे या टेबल टेनिस या खेळामध्ये राष्ट्रीय विजेता होत्या. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणकोणते खेळाडू महाराष्ट्राचे आहेत? विल्सन जॉन, धनराज पिल्ले, अपर्णा पोपट, पंकज अडवाणी. कोणते खेळाडू महाराष्ट्राचे आहे बरं?
तर लक्ष द्या, याचं उत्तर काय आहे? 1, 2 आणि 3, म्हणजे विल्सन जॉन, धनराज पिल्ले आणि अपर्णा पोपट हे सगळे कोणत्या राज्याचे? महाराष्ट्र राज्य. पुढचा प्रश्न, सन 2023 मध्ये फिफा महिला फुटबॉल स्पर्धा कोणत्या देशात झाली? New Zealand, Austria, Germany, Australia. 2 1 2 1 4 1 6 2 3 2 4 2 6. काय उत्तर याचं? New Zealand, Austria, Germany, Australia कोणत्या देशामध्ये झाली बरं फिफा महिला फुटबॉल? बरं उत्तर काय? तर लक्षात यायचं उत्तर काय? 1 आणि 6. ॲक्च्युली 1 आणि 4 पाहिजे होतं इथे. 1 आणि 4 म्हणजे ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड या दोन देशांमध्ये झाले. खालीलपैकी गटात न बसणारा शब्द निवडायचा आहे. गोदावरी, तापी, भीमा, कृष्णा. गोदावरी, तापी, भीमा, कृष्णा. बरं, तर याचं उत्तर काय पाहिजे? तापी पाहिजे, कारण की गोदावरी, भीमा, कृष्णा या सगळ्या कोणत्या वाहिन्या आहेत? तर पूर्व वाहिन्या आहेत आणि तापी एक काय? पश्चिम वाहिनी. खालीलपैकी कोणती जोडी खरी नाहीये? दक्षिण पश्चिम रेल्वे बिजापूर, दक्षिण तटीय रेल्वे विशाखापट्टणम, पूर्व मध्य रेल्वे हाजीपूर, पश्चिम मध्य रेल्वे जबलपूर. काय उत्तर याचं? तर लक्षात याचं उत्तर काय? दक्षिण पश्चिम रेल्वे बिजापूर हे याचं चुकीची जोडी आहे. खालीलपैकी कोणती जोडी खरी नाही? हॅवलॉक बेट अंदमान निकोबार, नील बेट अंदमान निकोबार, मॅनरो बेट लक्षद्वीप, अगती बेट लक्ष. कोणतं जोडी खरी नाही याच्यामध्ये? बरं, याचं उत्तर काय मित्रांनो? मनरो बेट लक्षद्वीप. मनरो बेट लक्षद्वीप ही जोडी काय? खालीलपैकी कोणती समुद्री प्रजाती नाही? मेलोनोक्लॉमिस दपेद्री, मेलोनोक्लॉमाइस पोपेलाटा, मेलोनोक्लॉमाइस कलामी, मेलोनोक्लॉमाइस बंगालेन्सिस. यापैकी कोणती समुद्री प्रजात नाही असा प्रश्न आहे.
तर लक्षात घ्यायचं उत्तर काय? मेलानोक्लोमाइस कलामी. मेलानोक्लोमाइस कलामी ही समुद्री प्रजात नाही. खालीलपैकी कोणती जोडी खरी नाही? France franc, Switzerland franc, Saudi Arabia dinar, Kuwait dinar. काय नाही बरं याच्यातलं खरं? तर सौदी अरेबिया दिनार हे खोटं आहे, बाकी सर्व याच्यातले राईट आहेत. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रामध्ये उंचीनुसार तिसऱ्या स्थानी असलेले शिखर कोणते? सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यात वरती कळसुबाई, मग साल्हेर, मग घनचक्कर पाहिजे, बरोबर का नाही? तर उत्तर काय पाहिजे? घनचक्कर. सर्वात उंचीनुसार तिसऱ्या स्थानी कोणतं आहे बरं सांगा? बरोबर आहे, घनचक्कर हे पहिल्या क्रमांकाचं उत्तर याचं. पुढचा प्रश्न आहे, भारतामध्ये सर्वात लांब रेल्वे स्टेशन कोणते? गोरखपूर, कोल्लम, हुबळी की नवापूर? गोरखपूर, कोल्लम, हुबळी, नवापूर. काय उत्तर याचं? लक्ष द्या, सर्वात लांब जे रेल्वे स्टेशन आहे भारतातलं ते कोणतं आहे? हुबळी. हे सर्वात लांब रेल्वे स्टेशन कोणतं आहे भारतातलं? हुबळी. राष्ट्रीय जलमार्ग क्रमांक 2 कुठून कुठपर्यंत आहे? धुब्री सादिया, काकीनाडा पॉंडिचेरी, प्रयागराज हल्दिया, पटना भागलपूर. सांगा बरं कुठून कुठपर्यंत आहे? तर लक्षात घ्यायचं उत्तर काय? धुब्री सादिया हा राष्ट्रीय जलमार्ग क्रमांक 2 आहे. पुढे, खालीलपैकी कोण भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून काम पाहिलेले नाही? VS Ramadevi, Sushil Chandra, VS Sampath, Rajiv Mehrishi. तर लक्षात घ्यायचं उत्तर काय? राजीव महर्षी त्यांनी निवडणूक आयुक्त म्हणून काम पाहिलेले नाही. भामरागड येथे त्रिवेणी संगम मधील कोणत्या 3 नद्या आहेत? इंद्रावती, पैनगंगा, प्राणहिता, इंद्रावती पर्लकोटा पमलगौतम, पैनगंगा पार्लकोटा पमलगौतम की गोदावरी प्राणहिता पार्लकोटा. काय उत्तर याचं? लक्षात घ्यायचं उत्तर काय? इंद्रावती, पार्लकोटा आणि पोमल गौतम नद्यांचा संगम भामरागड येथे आहे. प्रश्न, मेघधातू धरण कोणत्या 2 राज्यांना लागून आहे? कर्नाटक केरळ, केरळ तमिळनाडू, कर्नाटक तमिळनाडू, तमिळनाडू की पॉंडिचेरी? मेघधातू धरण त्याचं उत्तर काय आहे? कर्नाटक, तमिळनाडू या दोन राज्यांमध्ये मेघधातू हे धरण आहे, दोन राज्यांच्या मध्ये आहे. पुढचा प्रश्न, सध्या भारतात किती राज्य आणि संघराज्य आहेत? 28 8, 29 6, 29 7 की 28 7? बरोबर आहे. काय उत्तर आहे याचं? 28 8 म्हणजे 28 राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेश हे आहेत. पुढचा प्रश्न, भारताची जमीन सीमा किती देशांसोबत जोडलेली आहे? 7, 8, 6 की यापैकी कोण नाही? किती देश लागले बरं भारताला एकूण सांगा बरं. समुद्री सीमा नाही, आता ही सीमा आहे जमिनीची सीमा म्हणजे भूसीमा. तर किती भूसीमा लागलेल्या आहेत? बरोबर आहे, 7 देशांच्या भूसीमा भारताला लागलेल्या आहेत. खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये राष्ट्रीय उद्यान नाही? गोवा, पंजाब, तेलंगणा, मणिपूर. कोणत्या राज्यामध्ये राष्ट्रीय उद्यानच नाही असं म्हणता येईल? काय उत्तर आहे याचं? बरोबर आहे, पंजाब राज्यामध्ये एकही राष्ट्रीय उद्यान. पुढे, महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांची सीमा कर्नाटक राज्यासोबत जोडलेली आहे? 6, 5, 8 की 7? 6, 5, 8 की 7? उत्तर काय? लक्षात घ्या, 7 राज्यांची सीमा कर्नाटक राज्याला जोडलेली आहे, 7 राज्य. कॉमनवेल्थ साप्ताहिकाचे संस्थापक कोण होते? ॲनी बेझंट, सरोजिनी नायडू, सुभाषचंद्र बोस की डॉक्टर BR Ambedkar? कॉमनवेल्थचे कोण होते बरं संस्थापक? बरोबर आहे. काय उत्तर आहे याचं? ॲनी बेझंट या कॉमनवेल्थ साप्ताहिकाच्या कोण होत्या? संस्थापक होत्या. पुढे, अलेक्झांडर सोबत शौर्याने लढणारे पोरस याचे राज्य कोणत्या दोन नद्यांच्या मध्ये होते? सतलज व बियास, चिनाब व झेलम, रावी व चिनाब, रावी व बियास. और अलेक्झांडरचे राज्य कोणत्या दोन नद्यांदरम्यान होते? सर्व अकॅडमी चांगल्यात आहेत. त्याचं उत्तर काय? चिनाब व झेलम या दोन नद्यांच्या दरम्यान. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोण कोण जपान व चीन युद्धादरम्यान चीन येथे गेले होते? द्वारकानाथ कोटणीस, विजयकुमार बोस, सरोजिनी नायडू, लक्ष्मी पंडित. जपान आणि चीन युद्धादरम्यान चीन येथे कोण गेलं होतं?
त्याचं उत्तर काय? यस, बरोबर आहे, 1 आणि 2, म्हणजे द्वारकानाथ कोटणीस आणि विजयकुमार बोस हे दोन व्यक्ती चीन आणि जपान युद्धादरम्यान गेले होते. तर अशा प्रकारे आपण 25 प्रश्नांचा अनालिसिस केलेला आहे पोलीस भरतीच्या. अशाच प्रकारचा अनालिसिस आपण डेली करत राहू. त्यामुळे सध्या आपण तुर्तास थांबू इथे. सर्वांना जय.